कोल्हापूर जिल्ह्यात काही काळ विश्रांती घेतलेल्या पावसानं बुधवारपासून पुन्हा जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणीपातळीत वाढ होऊन राधानगरी धरणात पाण्याचा आवक वाढत आहे. तर धरणात सध्या पाच पॉईंट आठ टी एम सी इतका पाणीसाठा असून धरण साठ टक्के भरल्याची माहिती. विशाळगड अतिक्रमण मुक्त मोहिमेदरम्यान हिंसाचारात अनेक संसार उद्ध्वस्त. यासाठी स्थानिकांना भेटण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे सायंकाळी विशाळगडावर दाखल होणार. तर राज्य सरकारतर्फे सर्व नुकसानीची पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती. छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवर माओवादी आणि गडचिरोली पोलिसांमध्ये तब्बल सहा तास चकमक. या चकमकीत बारा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. तर चकमकीदरम्यान पोलीस उपनिरीक्षक सतीश पाटील जखमी झाल्याची माहिती. विशाळगडची दंगल पूर्वनियोजित होती की काय याची सखोल चौकशी झाली पाहिजे, खासदार धैर्यशील माने यांची पत्रकार परिषदेत मागणी. तर दंगल घडवणारे दोषींवर कारवाई झालीच पाहिजे असे ते म्हणाले. गुरुवारी दुपारी कशेडी घाटात चोळई गावाजवळ मोठा अपघात झाल्याची बातमी समोर. रत्नागिरीहून पोलादपूरच्या दिशेने येत असलेल्या महाकाय टँकरचा धाब्यात घुसून अपघात. धाबा जमीनदोस्त तर टँकर चालकाचा जागीच मृत्यू, तर धाबा मालक बाजारात गेल्यामुळे बचावले. विशाळगडावरील दंगल ही राज्य सरकार, जिल्हा प्रशासन, पोलीस यांच्या सत्तेच्या राजकारणासाठी केलेला पूर्वनियोजित कट, तर दंगलीमागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय. यावेळी ठाकरे गटाच्या वतीने पितळी गणपती मंदिर ते पोलीस महानिरीक्षक कार्यालयापर्यंत मोर्चा काढून निवेदन देण्यात आलंय. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका आजोबा असा अनेक योजना येतील. या योजना निवडणुकीसाठी आहेत. येणाऱ्या काळात हे महाराष्ट्राला दिसेल, माजी मंत्री काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांची टीका. दंगली हेच भाजपाचे धोरण, राज्यात जातीय दंगली केल्याशिवाय निवडणुका जिंकता येणार नाहीत, कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड हिंसाचारावरून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. मनोज जरांगे हे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन द्वेष करतात, त्यांना डीडी नावाचा रोग म्हणजे देवेंद्र द्वेष झालाय असे म्हणत भाजप नेते प्रसाद लाड यांची आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटलांवर टीका.
बापलेकाच्या नात्याला काळीमा फासणारी आणि अकोला जिल्हा हादरवून टाकणारी घटना घडली आहे. हात धरून चालायला शिकवलेल्या बापालाच नराधम मुलाने जिवंत जाळण्याचं कृत्य केलंय. अजाबराव इंगळे असं मृत वडिलांचं नाव, तर आरोपी मुलगा आकाश इंगळे पोलिसांच्या ताब्यात. बदलापुरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नाल्यात उतरून आंदोलन. भिंत बांधताना नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप करीत कार्यकर्त्यांनी नाल्याच्या भिंतीवर मारला हातोडा. अशा पद्धतीने कोणाच्याही घरात घुसून घर फोडायला लागली तर राज्यात अराजकता निर्माण होईल, हे सरकारचं मोठं अपयश. विशाळगड हिंसाचारावर संताप व्यक्त करताना शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं वक्तव्य. सरकारने आणलेली वाघनखं ही भाड्याने आणली असून ती मिळवलेली नाही, तर वाघनखं ही तात्पुरत्या स्वरूपात आणली आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची शिवरायांच्या वाघनखांवरून सरकारवर टीका. अशा चिल्लर लोकांना घाबरत नाही असे म्हणत विशाळगडावर झालेल्या हिंसाचार प्रकरणी कोल्हापूर दौऱ्यावर येणाऱ्या इम्तियाज जलील यांच्याकडून दौरा रद्द केल्याची माहिती. पोलिसांच्या विनंतीनंतर दौरा रद्द, मात्र शुक्रवारी राज्यभरात सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयासह तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करणार असल्याची माहिती.